नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, कृषी दैनिक agrowonने कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीसचं आयोजन केलेलं आहे. तर या कृषी प्रदर्शनामध्ये जे काही कृषी वैज्ञानिक आहे त्यांचा सल्ला आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या नामांकित जे काही कृषी कंपन्या आहेत त्यांचा सहभाग असणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या संशोधन संस्था यांचा सहभाग असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला शेतीविषयक अवजारे असतील, त्याचबरोबर शेतीविषयक जे काही नवीन तंत्रज्ञान आहे याविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे.
दिनांक अकरा जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत.
या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जे ठिकाण आहे ते श्री राम मंदिर ट्रस्ट मैदान, केम्ब्रिज शाळेजवळ, जालना रोड, छत्रपती संभाजी नगर. तर शेतकरी मित्रांनो, या कृषी प्रदर्शनाचा लाभ आपण घ्यावा. त्याचबरोबर आपल्याला या कृषी प्रदर्शनामध्ये चांगल्या प्रकारची माहिती मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.